ग्लॅमर आणि निरोगीपणाच्या अभूतपूर्व मिश्रणातून ग्लॅमवेल हेल्थ इन्स्टिट्यूटर डॉक्टर प्रचिती पुंडे यांनी जगाला ग्लॅमवेलची ओळख करून दिली, जे आधुनिक निरोगीपणासाठी एक परिवर्तनकारी दृष्टिकोन आहे. याचं नाविन्यपूर्ण संशोधन आणि केस स्टडीजचा पाच हजार पाचशेहून अधिक व्यक्ती अधिक आधीच लाभ घेत आहेत. डॉक्टर पुंडे यांचे ग्लॅमवेल तत्त्वज्ञान आधुनिकीकरणाच्या गोंधळात संतुलित जीवनशैलीचं वचन देतं, ज्यांची सुरुवात भारतापासून झाली. ही निरोगीपणाची चळवळ पारंपरिक सीमा ओलांडतीये, एकविसाव्या शतकातील जीवनशैलीला अनुरूप सर्वांगीण आरोग्य आणि आध्यात्मिक निरोगीपणाचं अद्वितीय संश्लेषण ऑफर करतंय. ही माहिती डॉक्टर प्रचिती पुंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुंडे आजच्या वेगवान जगात ग्लॅ ग्लॅमोव्हेलची गरज अधोरेखित करतात, जिथे तांत्रिक आणि प्रगती आणि सामाजिक दबाव सहसा खऱ्या आरोग्यापासून दूर नेतात. त्याचा दृष्टिकोन, जो दोन हजार आठपासून विकसित होत आहे, तिने मायक्रोवेव्ह ओव्हन युग म्हणून वर्णन केलेल्या जीवनात जगण्यामुळं उद्भवलेल्या आव्हानांना संबोधित करतं. मोबाईल फोन, फास्ट फूड आणि वेगवान संस्कृतीच्या सतत संपर्कात राहणं हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. ग्लामोवेल तत्त्वज्ञान डॉक्टर पुंडे यांच्या क्रांतिकारी ह्युमन कोकोरो संकल्पनेवर आणि आधुनिक जीवनाच्या गरजेनुसार प्राचीन ज्ञानाचं मिश्रण करणाऱ्या बारा नाविन्यपूर्ण पूर्ण साधनांच्या संचावर आधारित आहे. ही साधनं पारंपरिक ध्यान पद्धतीच्या पलीकडे जातात आणि समतोल आणि सुसंवाद साधण्यासाठी सर्वसमावेशक धोरण देतात.
नमस्ते, मी डॉक्टर प्रचिती पुंडे. मी एक अनस्थेटिस्ट आहे. बाय माय प्रोफेशन मी एक डॉक्टर आहे, एक अनस्थेटिस्ट आहे. By my passion in life me model आहे, ॲक्ट्रेस आहे, मिसेस इंडिया आहे, वुमन मिसेस युनिव्हर्स टॉलरन्स. सध्या रिसेंटली मी नव्वद देशांच्या विरुद्ध वुमन मिसेस युनिव्हर्स टॉलरन्स हे टायटल जिंकून आलेली आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे by my life purpose I am a certified life coach. मी एक वेलनेस कोच आहे आणि प्रोलक्स वेलनेस अँड प्रोडक्शन्स या सेंटरची ओनर आणि डिरेक्टर आहे. प्रोलक्स वेलनेस अँड प्रोडक्शन्स हे एक दहा हजार स्क्वेअर फीटचं ऑफिस आहे ऑडी शोरूमच्या मागे बाणेर इथे. आणि नुकतंच ग्लॅमो वेल फिलॉसॉफी याचा मला पेटंट आणि कॉपीराईट मी करते आहे. तर कॉपीराईट तर मिळालेला आहे, पेटंट आपण फाईल केलेला आहे. या पेटंटसाठी अनेक भारतामध्ये मला अवॉर्ड्स मिळाले, परदेशात देखील आता मला बोल बोलवण्यात आलेलं आहे. तर ग्लॅमोवेल म्हणजे नेमकं काय? आज बघा, आपण वेलनेस जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्या डोक्यात येतं की होलिस्टिक वेलनेस किंवा spiritual wellness, physical health, diet, exercise, मानसिक स्वास्थ्य, मेडिटेशन. पण याच्या पलीकडे सुद्धा काहीतरी असायला हवं, कारण की मिलेनियल्स, जेनझी, जेनेक्स ह्यांच्यामध्ये एव्होल्युशन होतंय. या एव्होल्युशनचा शोध मी लावून त्याचा पेटंट मी करते आहे. तर दोन हजार आठ पासून अनेक क्लायंट केस स्टडीज मी केले. पूर्वी मी दोन हजार आठ मध्ये प्रचिती कोकोरो ही संस्थेची स्थापना केली होती लाईफ कोचिंगची, ज्याच्या अंतर्गत नऊ पुस्तकं होती आणि त्याचे कोर्सेस मी सगळ्या कॉलेजेसमध्ये वगैरे घ्यायची.
साडेपाच हजार लोकांचे केस स्टडीज माझ्याकडे आहेत, ज्याचा मग मी ह्युमन एव्होल्युशनरी थिअरीमध्ये कन्व्हर्जन केलं आणि two is to two human Kokoro हा कॉन्सेप्ट मी आणला. त्या कॉन्सेप्टचं कॉपीरायटेड पुस्तकं लिहिली आहेत. सो आता आठ पुस्तकं आहेत. आपला मोबाईल ॲप पण आहे. सो जेव्हा मी ग्लॅमो वेल वेलनेस असं म्हणते तर it is a mix of glamour आणि वेलनेस. कारण की जेव्हा आपण फाय जी वर्ल्डमध्ये राहतो, पिझ्झा खातो, आपण एवढा स्ट्रेस घेतो फेसबुक व्हॉट्सअपचा, कनेक्टिव्हिटीचा, तेव्हा आपल्या आयुष्यात मॉडर्नायझेशन हे अनकॉन्शियसली आलेलं आहे. Now it is the time that we consciously choose both glamour and wellness as a balance together. So Glamowell as a way of life is a must. आणि बघा, भारतातनं जर होलिस्टिक वेलनेस आलं, स्पिरिच्युअल वेलनेस आलं, तर ग्लॅमोवेल वेलनेस हे भारतातनं आलेलं आहे, याचा मला जास्त अभिमान वाटतो. आणि या ग्लॅमोवेल वेलनेसला तुम्ही सुद्धा सगळेजण तेवढंच सहकार्य करा. या ग्लॅमोवेल वेलनेस म्हणजे काय की सोपे टूल्स आहेत, तीस सेकंदाचे टूल. आपला मोबाईल ॲप आलेला आहे, I O S Android दोन्हीवर आहे. त्याच्यामध्ये छत्तीस प्लस टेस्ट आहेत पर्सनॅलिटी अनालायझिंग करण्यासाठी आणि त्याच्यामध्ये सगळे विविध कोर्सेस आहेत. या व्यतिरिक्त तीन तीन सेकंदाचे, जर तुम्हाला वेलनेसला वेळ नाहीये तर तीन सेकंदाचे कार्ड्स आहेत आपल्याकडे. असे तीन प्रकारचे साठ कार्ड्सचा सेट आहे आणि या व्यतिरिक्त आठ पुस्तक आलेले आहेत. शिवाय वर्कबुक्स आलेले आहेत, म्हणजे जितके जर्नल्स आहेत ते स्क्रिबलिंग डायरीज आहेत. सो आमचे जे वर्कबुक आहेत ते that is a combination of journal and book. म्हणजे तुम्ही जर्नलला लिहिता तर जर्नल तुम्हाला बोलत नाही, पण माझे वर्कबुक्स तुम्हाला बोलतील असे ते ग्लॅमोवेल टूल्स आहेत, अतिशय उत्तम आहेत. आणि हे सगळं करत असताना मला अनेक सपोर्ट मिळाला. विशेषतः नाव घेईन मी यशकल्याणी फाउंडेशनचं, तितिक्षा इंटरनॅशनलचं, त्याच्यानंतर भारतीदासन विद्यापीठमध्ये मला बोलवण्यात आलं, इंडियन मायक्रोबायोलॉजिकल सोसायटीने मला सपोर्ट केलेला आहे आणि याचंच पेपर प्रेझेंटेशन उझबेकिस्तानला, स्वित्झर्लंडला आता होणार आहे. तर या सगळ्यांचा खूप सपोर्ट आहे. आणि तितिक्षा इंटरनॅशनल फाउंडेशन आणि प्रोलक्स वेलनेस यांच्या संयुक्त विद्यमाने बावीस तारखेला नेहरू ऑडिटोरियममध्ये पहिलं पुस्तक लॉन्च होत आहे, वेलनेस रिडिफाईंड. एका ॲलोपॅथिक डॉक्टरनी सायंटिफिक आणि स्पिरिच्युअल टूल्स एकत्र करून लिहिलेलं हे पुस्तक असणार आहे. सो नक्की तुम्ही तिथे या आणि we care for your wellness ही भारतभर मोहीम आम्ही राबवणार आहेत. तर या मोहिमेसाठी तुमचा जास्तीत जास्त सपोर्ट द्या. So let us all care about our wellness.